आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची आणि खूप महत्त्वाची ही बातमी आहे. सर्व शेतकऱ्यांनी ही बातमी बघा आणि तुमच्या सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही बातमी नक्की पोहोचवा. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता राज्यातील प्रत्येक शेताला रस्ता मिळणार आहे. शासन एक समग्र योजना आणणार आहे आणि ही संपूर्ण समग्र योजना आहे ते आपण आता बघणार आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की शेतीच्या वादातून काही ना काही शेतकऱ्यांमध्ये घडत असतं. मग शेतातील रस्ता हा खूप महत्त्वाचा मुद्दा येतो आणि याच्यावरून खूप भांडणे होत असतात. मग आता शासनाने नक्की काय केलेलं आहे तेच आपण मुळात बघणार आहोत. तर राज्यातील प्रत्येक शेताला रस्ता हा मिळणारच आहे. शासन एक समग्र योजना आणणार आहे. चला तर बघूया ही संपूर्ण घडामोड. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेताला रस्ता देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. शेतात जाण्यासाठी, शेतमालाची ने आण करण्यासाठी, शेतरस्त्यांच्या निर्मितीसाठी विविध योजनांच्या निधीचा समन्वय साधून समग्र योजना शासन आणणार आहे. आता ही योजना संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतरस्त्यांची मागणी पूर्ण करणारी असेल. मग ही योजना समग्र असण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गाठत अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचनेचा उत्तरात केली आहे. मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, शेतरस्त्यांच्या समग्र योजनांबाबत गठीत समिती एक महिन्याच्या आत शासनाला उपाययोजनांचा अहवाल सादर करेल. शेतरस्ते करताना कौशल्यावर आधारित काम असल्यास यासंबंधी असलेल्या योजनांच्या समन्वयातून करणे, तसेच अन्य योजनांचा निधी एकत्रित करीत शेतरस्ते पूर्ण करण्याबाबत पडताळणी करण्यात येईल. आता म्हणजेच बघा, गावांमधील रस्त्यांसाठी असलेल्या 25 ते 15 योजनेतील 50% निधी शेतरस्त्यांच्या निर्मितीसाठी उपयोगात आणण्याबाबत चर्चा करून निर्णय घेण्यात येईल. या सूचनेच्या उत्तरात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, शेतरस्त्यांच्या प्रकरणामध्ये अपील उपविभागीय अधिकाऱ्यांपर्यंत संपवण्याची व्यथा निर्माण करण्यात येईल. आता वाटप पत्रात शेतकऱ्यांचा समावेश करणे, शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी लोक अदालती घेणे, रस्त्यांचे सपाटीकरण करणे, चालू वहिवाट रस्त्यांचे सर्वेक्षण, गाव नकाशात हे रस्ते घेण्याबाबत कारवाई करण्यात येईल. यापुढे शेतरस्ता कमीत कमी 12 फूट रुंदीचा करण्यात येईल. जमाबंदी आयुक्त यांच्या माध्यमातून शेतरस्त्यांना क्रमांक देण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणजे आता शेतरस्त्यांना सुद्धा क्रमांक येणार आहे. शेतरस्ते निर्मितीबाबत रोजगार हमी योजना, ग्रामसेवक व महसूल विभाग यांच्याशी चर्चा करून स्वतंत्र लेखी शीर्षक निर्माण करण्याबाबत पडताळणी करण्यात येईल. म्हणजेच कालबद्ध कार्यक्रम राबवून शेतरस्ते पूर्ण करण्यात येईल, असेही महसूल मंत्री श्री बावनकुळे यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
तर तुम्हाला या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तो जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. अशा लेटेस्ट अपडेट आणि लेटेस्ट ज्या न्यूज असतात, सर्व क्षेत्रातील न्यूज तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील, तेव्हा सबस्क्राईब जरूर घ्या.